नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. टिप टिप यायला लागली बरं का पावसाची. दाजीला जायचंय, तालुक्याला जायचं, दवाखान्यात जायचंय. काल काय भावानं बहिणी गेलो नाही राव दवाखान्यात. अयो, तो का तिकडे पाऊस चाललाय आहे का? पाऊस तिकडे चाललाय डोंगरात. पांढरं पांढरं दिसतंय का तिकडे? पाळी चालू आहे. आणि मग मस्त आता भावानं बहिण कसं आहे, अर्धा तास झालं उरकून बसलोय मी. जायचं आपल्याला. पण पावसामुळं थांबलो. मधीच जर गाठला कुठं पावसाने तर काय करायचं? हां, भिजायचं म्हणलं टाकं येतं डोक्याला, भिजायला नको म्हणून गडबड थांबलोय. जेवण फिवण केलं, गोळ्या फिळ्या खाल्ल्यात. बरं, आता बरं झालं का भावानं बहिण? आता दिसतंय का म्हणजे चित्र दिसतंय का? फड बी जरा क्लिअर झालेला आहे, ही बी जखम सगळी क्लिअर झालेली आहे. राहिलं एवढंच. आता बघू आज टाक. काल नाही गेल्यामुळे आता 2-3 दिवस झालं ना दवाखान्यात गेलेलो. टाकं जर व्यवस्थित झालं असलं तर काढते ना आज, नसलं तर मग अजून 2 दिवसांनी काढते. पण काल झालं भावानं बहिण काय रक्षाबंधन. <clears throat> कालच जायचं होतं, पण आता ही बहीण बी यायची होती आणि ती मला वाटतं काय दुपारपर्यंत बातरा होता का काय काल, त्याच्यामुळं राक्ष म्हणजे राखी बांधायची नव्हती ना दुपारच्या पुढं, एकच्या पुढं म्हणजे एकच्या पुढं म्हणजे कार्यक्रमाला सुरुवात होणार होती रक्षाबंधनाच्या. आणि मग ती आता बहीण आल्यामुळं मग कुठं जाणं झालं आपलं, गेलोच नाही. त्या जरा दाजीचा खालीवर जीव व्हायला लागला. म्हणलं काल, म्हणलं त्या तिसरा सोमवार, सोमवारीच आपल्याबरोबर अशी घटना घडली. आणि म्हणलं मग कशाला जाऊ दे, म्हणलं जाऊ दे. म्हणजे मनातच नव्हतं माझ्या जायचं, तरी बायको मला म्हणायची जाऊन या, जाऊन या, जाऊन या. परत म्हणायचे मी येते, मी येते. म्हणलं नाही बाबा, मला यायचंच नाही, तू बी नको माझ्याबरोबर, मला बी नाही जायचं. बघू म्हणलं उद्याच्याला जाऊ. तर बसलोय म्हणलं, हे कसं आहे, पाऊस पाळी आलेली, चांगली जोराची पाळी आली बरं का तिकडून. आपल्याला आतमध्येच बसावं लागतंय काय माहिती. आणि त्यात ह्या चिलटाने त्रास केलेला आहे. हे दिवसात हे असतेतच नुसती तोंडा भोवतली इकडं तिकडं नुसती गोम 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 करतात. येण्याची शक्यता आहे पाऊस. ते बरंच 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 अख्खा डोंगर भरायला लागला पावसाने इकडं. त्याच्यापेक्षा आपलं टिप टिप चालू होण्याच्या आधी आतमध्ये बसलेलं बरं, भिजणार नाहीत ना आपण. हो का, झालं चालू टिपटिप आहे का? मी काय म्हणलो होतो तुम्हाला, टिपटिप येणार म्हणलं होतं तुम्हाला. चौकडच पाऊस चाललाय आपल्या जी इकडं नाही. जीवन विस्कळीत झालेलं आहे सगळ्यांचंच. चप्पल आतमध्ये घेतो कडा. ही बरं झालं की भावानं बहीण आपलं गाड्या फिड्या लावायसाठी बरं झाले. काय बसलो इथं पावसा पाण्याचं इथं मस्तपैकी असा थपा झाला ना बसायला. तर वका मी तुम्हाला दाखवतो इकडून. पाऊसच बंद व्हायना तर काय मस्त तालुक्याला जायचं तर पावसामुळे रखडून पडलं आपलं. कपडे निमी आधी वाळली बायकोनी धुवून टाकली होती, भिजायला लागली आता परत. पाऊस आहे का, जिम जिम चालू झाली ना. कसं काय बाहेर पडायचं दाजीने आता? पाऊस तर काय बंद नाही. म्हणलं येईन संध्याकाळी 2-4 वाजता येईन, पण हे लवकरच चालू झाला बा पाऊस. झाला का नाही चालू पाऊस? काय करावं या पावसाला? पत्रा वाजायला लागला. तो आम्हाला कसं तरी आवाज आला, तो मी तिथं बघायला गेला. ठीक का? तर आहे का आवाज आला की तिकडे जातोय. काय करावं बाबा ना बन आता हे पाऊस असा चालला होता, सांगा बरं. चांगला जोराचा रपा रपा येऊन पडायचं आणि मोकळं व्हायचं पावसाने. बघा बरं बघा, जो आता पाऊस वाढला चांगला जोरात पाऊस वाढला बरं का आता. आता डोंगर बी दिसाना. चांगलाच पाऊस आला आता. वाढला पाऊस. बरं झालं मागाशी गेलो नाही भावानं बहिणींनो मी, नाहीतर पावसात ज्यादा भिजलो असतो. मागं सरकावं लागन, पाऊस यायला लागला. वाढला पाऊस. आता तर लईच वाढला बाबा. आता काय उघडल्यावर दाजीला तालुक्याला जावं लागेल आता. शांत पाऊस आहे, शांत पाऊस, वारं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हवा बंद, झाड सगळं आला ना. कसं काय करायचं भावानं बहिणींनो आता? काल व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावर मला अशी एक कमेंट आलेली आहे की तुम्हाला ज्या गाडीने धडकिवलं ते गुन्हेगाराला तुम्ही पकडलं का? पोलीस स्टेशनला तुम्ही गेला, तिथं तुम्ही माघार घेतली, त्या गुन्हेगाराला पकडलं का? तुम्ही लोकांना बोलता, हां? आम्ही रिकाम टेकडे आहेत, म्हणजे आम्ही रिकाम टेकडे आहेत, बाकीची काय रिकाम टेकडे आहेत का तुमच्या समोर येऊन तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला? हां, पण मला एक म्हणायचं आहे, आम्ही काय तुम्हाला होऊन सांगतोय का की आम्हाला तुम्ही कमेंट करा म्हणून वाईट वाईट? होय, त्याला हो, आमचं कसं आहे काम आहे सोशल मीडिया व्हिडिओ काढणं. तुम्हाला जिथं मनोरंजन होईल तिथं तुम्ही बघा ना. हां, तुमचं काय कारण आहे दाजीला वाईट वाईट कमेंट करायचं? हां, तुमचं मनोरंजन जिथं होईल तिथं बघा तुम्ही व्हिडिओ. दाजीला काय कारण आहे तुमचं प्रत्युत्तर द्यायचं, कमेंट करायचं, वाईट वाईट खालीपणा दाखवायचा? मी रिप्लाय देणार. मला कमेंट केली ना तशी की मी बोलणारच, मी त्यांची लायकीच काढणार. हां, मग तिथं कुणी बी असू द्या. खरं सांगायची परिस्थिती. आता काय होतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, मी मला काय म्हणायचं आहे, मला काय पिसाळ कुत्रं चावलंय का विनाकारण कोणाला काय म्हणायचं? हां, मला माझं व्हिडिओ काय टाकणं बरं. आता काय होतं की माझं कसं बी व्हिडिओ असू द्या, चांगलं असू द्या, कसं बी असू द्या, ह्यांना पटतच नाही राव. हां, ह्यांचं लगेच काय ना काही शब्द लगेच धरायचा, लगेच त्याच्यावर कमेंट टाकायची, अशी गंमत आहे यांची. हां, कोण यांचं उठसूट रोज ऐकून घ्यायला बसलंय बा? हां, मग ह्यांना नाही, ह्यांची लायकी दाखली यांना कळतं यांची इज्जत आबरू, आणि आमची लायकी काढल्या हो, आमची इज्जत आबरू आम्हाला नाही बाई प्यारी. हां, उगं काहीतरी मोकारच लोक खायचं कामं करायची. हां, आणि दुसरं नाही नाही मला मध्ये मारा रिकाम टेकडे, हीच रे दिवसभर रिकाम टेकडे, यांना काम नाही, उद्योग नाही, धंदा नाही, काय नाही, काय नाही, दिवसभर हेच बघ, तेच बघ, तेच बघ, ह्याला कमेंट वाईट टाक, त्याला कमेंट टाक, त्याला कमेंट टाक, दिवसभर हेच धंदा आहे यांना, दुसरा काय धंदा नाही आहे. आणि लागले दुसऱ्याला ज्ञान शिकवायला. बघा तुमचा उद्योग. उगं डोकं घालायची कामं करायची काय मोकारच. कसं होतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, हो आता आपण आता हो का काल आता मी हो का आज मी आंघोळ नाही केलेली, खरं सांगायची परिस्थिती. काल आंघोळ केली होती, काल रक्षाबंधन होतं, सण होता, काल मी आंघोळ केली. आता कसं रक्षाबंधनच्या निमित्ताने राखी बांधायची होती, हा बहीण बी आलती आपली, आणि मग काल आंघोळ केली ती. आता रोजची रोज आंघोळ करायचं म्हणलं तर काय होतं भावांनो बहिणींनो की ही जखम आहे आपल्याला अजून, ही जखम मिळूस तर आपल्याला कसं आहे आता असंच दिवस काढावा लागणार आहे. तर दिवसाआड 2 दिवस, 2 दिवसाला आपल्या म्हणजे आपलं फ्रेश व्हायचं, आंघोळ करायची. पण ह्याच्यात काय होतंय की ही ह्यांना कारण पाहिजे काहीतरी, ह्या लोकांना आहे ना काहीतरी कारण पाहिजे कमेंट टाकायसाठी, आणि ते हुडकीत असतात नेहमी. आपण ह्या पुढच्या माणसाला कसं बुवा कोणच्या ह्याच्यात धरून याला कशी कमेंट वाईट टाकवा, हेच धोरण असतं यांचं, दुसरं काय नाही यांचं. हां, ह्यांना कसं आहे, ह्यांना म्हणजे ह्यांना कामं नाही ह्यांना काही. आता दाजी कसं आहे, दाजी म्हणजे सध्याच्याला लागलं त्याच्यामुळे घरी आहे. नाही तर दाजी काय असा बसून राहिला असा का निवळ घरी? काय ना काय कुठंतरी दोन पैशाचं काम केलंच असतं ना. आणि निवळ मी काय बसून आहे का? माझं सोशल मीडियावर कामच आहे ना, दोन पैसे इकडे मिळतातच ना मला. मी काय फुकट आहे का घरी बसलोय म्हणजे? आणि काय बायको जीवावर खातोय, आयतं बसून खातोय. आता ही काय मला 2 आणि 3 महिन्याचा समजा 2 महिन्यातून 3 महिन्यातून पगार होतो, ठीक आहे. जर दाजी स्वतःलाच खर्च करतोय बरं, असा उधळतोय, ए धरा रे, ए धरा रे, ए धरा रे, असंच करतोय बरं दाजी. बरं मला काय म्हणायचं, मी घरी बसलोय, मला बायको बाडबाड करीन, माझी लेकरं बाळ उपाशी मारत्यान, त्रास झाला तर माझ्या घरच्यांना होईन, माझ्या आईबापाला होईन, आईबापाच्या घरी खातोय मी. हां, ह्यांना काय त्रास आहे, ह्यांना काय त्रास आहे म्हणत दाजीचा? हां, ह्यांना उठसूट उठलं सुटलं की नुसतं मला को आंघोळ करतात का नाही काय माहिती का, बसल्यात लगेच, बसल्यात लगेच मोबाईल हातात घेऊन चाळीत, काय म्हणतंय को ही कोण, ही काय म्हणतंय, ती काय म्हणतंय की द्यायची कमेंट टाकून आणि बसायचे हा हा हो हो दात काढीत. असली गंमत आहे यांची. बरं चला जाऊन द्या बाबा ना, काय आपलं जास्त बोलायचं नाही. आता पाऊस उघडायचं बघतो मी, जायचं तालुक्याला आपल्याला.
कुठे यांच्या नादी लागत बसता? नादी लागत बसाय, पण ह्यांनी आपल्याला वाईट कमेंट केली की आपण यांना धुणारच. खरं सांगायची परिस्थिती, आपण मागं घेणार नाहीये. का मागं घ्यायची? ही काय आपल्याला रोज देतात घेतात का? का आणून टाकतात मला पोताडीची पोताडी घरी खायला पियाला? हां, आणि एखादा जर बाबा साथ द्यायला लागला तर त्याला साथ देऊन द्यायची नाही, त्याला वाईट वाईट कमेंट करायच्या. हां, अशी तर गंमत आहे लोकांची साऱ्या. चला बघा ना बहीण, आता मी काही जास्त बोलत नाही. हे काय आहे? बाय बाय मग सगळ्यांना.